नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपणा सर्वांना मोक्षदा एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाणून घेऊया मोक्षदा एकादशी केव्हा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी म्हणतात. यंदाही मोक्षदा एकादशी 11 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि उपासना केल्याने अनेक मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपल्याला मोक्ष देखील मिळतो असे पुराणात म्हटले. तसेच या दिवशी भगवान विष्णूने महाभारतातील कुरुक्षेत्रात अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले होते, त्यामुळे गीता जयंती देखील साजरी केली जाते. जाणून घेऊया मोक्षदा एकादशीचे पौराणिक कारण. गोकुळ नावाच्या नगरात वनखेड नावाचा राज्य राजा करत होता. त्या राज्यात चार वेद जाणणारा ब्राह्मण राहत होता. राज्याचा प्रजाहित दक्ष होता. एकदा रात्री राजाला स्वप्न पडले. त्यात त्याचे वडील त्याला नरकात दिसले. सकाळी उठताच त्याने ब्राह्मणाकडे धाव घेतली आणि आपले स्वप्न सांगितले. राजा म्हणाला, मी माझ्या वडिलांना नरकयातना भोगताना पाहिले आहे. ते म्हणाले, मुला, मी नरकात पडून आहे. मला इथून मुक्त कर. त्याचे हे शब्द ऐकल्यापासून मी खूप अस्वस्थ आहे. मला या राज्यामध्ये सुख, संपत्ती, पुत्र, स्त्री, हत्ती, घोडा वगैरे कशातही सुख दिसत नाही. काय करायचे? राजा म्हणाला, हे ब्राह्मण देवा, या दुःखाने माझे शरीर संपूर्ण जळत आहे. तुम्ही कृपया मला काही तप, दप, व्रत वगैरे उपाय सांगा, म्हणजेच माझ्या पित्याला मोक्ष मिळेल, अन्यथा माझे जीवन निरर्थक होईल. ब्राह्मण म्हणाले, हे राजा, जवळच भूत, भविष्य आणि वर्तमान जाणून घेणाऱ्या पर्वत ऋषींचा आश्रय आहे. हे तुमची समस्या नक्कीच सोडवतील. हे ऐकून राजा ऋषीच्या आश्रयात धाव घेतली. त्या आश्रमात अनेक शांत मनाचे योगी आणि ऋषी तपश्चर्या करत होते. पर्वत ऋषी त्या ठिकाणी बसले होते. राजाने ऋषींना साष्टांग नमस्कार केला. ऋषींनी राजाकडून कार्यक्षमतेचा समाचार घेतला. राजा म्हणाला, ऋषीमुनींनो, तुमच्या कृपेने माझ्या राज्यात सर्व काही ठीक आहे, पण अचानक मला फार अस्वस्थ वाटू लागले आहे. हे ऐकून पर्वत ऋषींनी डोळे मिटले. भूतकाळाचा विचार करू लागले. मग ऋषींनी म्हणाले, राजा, योगसमर्थाने मला तुझ्या वडिलांचे दुष्ट कृत्य कळले आहे. मागच्या जन्मी कामुक होऊन एका बायकोला त्याने रीती दिली, पण त्याने त्याच्या बायकोला फार त्रास दिला. त्याच्या पापी कृत्यामुळे तुझ्या वडिलांना नरकात जावे लागले. राजा म्हणाला, ऋषी, कृपया मला काही उपाय सांगा. ऋषी म्हणाले, हे राजा, मार्गशीर्ष एकादशीचे व्रत करून त्या व्रताचे पुण्य आपल्या वडिलांकडे सोडवावे. याच्या प्रभावाने तुझे वडील नक्कीच नरकापासून मुक्त होतील. मुनीचे हे वचन ऐकून राजा राजवाड्यात आला आणि ऋषीच्या सांगण्यानुसार कुटुंबासह मोक्षदा एकादशीचे व्रत पाळले. आपल्या व्रताचे पुण्य त्यांनी त्या वडिलांना अर्पण केले. या प्रभावामुळे वडिलांना मोक्ष मिळाला आणि स्वर्गात जाताना ते पुत्राला म्हणू लागले, हे पुत्रा, तुझे कल्याण हो. असे म्हणत ते स्वर्गात गेले. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीचे व्रत करताना सर्वांनी पापे नष्ट होतात. ही कथा वाचल्याने, श्रवण केल्याने वयपेक्षा यज्ञाचे फळ मिळते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.